Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा बस आगारात तपासणी झाली सुरू, प्रवाशांमध्ये उडाली खळबळ, नेमकं काय घडतंय? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विविध ठिकाणाहून विटा शहरात येणाऱ्या बसमधील प्रवाशांची विटा आगारातील कर्मचाऱ्यांनी तपासणी सुरू केली. यामुळे बेकायदेशीर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे धाबे दणाणले. विटा शहर हे तसं मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी नूतन बस स्थानकाचं काम सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून तसेच बाहेरील जिल्ह्यातूनही विटा या ठिकाणी अनेक बसेस येत असतात. या बसमधून अनेक प्रवासी, यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी प्रवास करत असतात. परंतु यामध्ये विना तिकीट प्रवास करणं, बोगस ओळखपत्र दाखवून प्रवास करणं तसेच काही गैरप्रकार केले जातात. याला आळा घालण्यासाठी बस आगारानं अनेक बसेसच्या तपासण्या सुरू केल्या. यामध्ये बस आगारामध्ये आल्यानंतर प्रवाशांनी तिकीट काढलंय का नाही याची तपासणी केली जाते. तसेच अनेक जण बोगस ओळखपत्र दाखवून बसमधून प्रवास करतोय का, तसेच बसमध्ये काही गैरप्रकार होतात का याकडे हे पथक नजर ठेवून आहे. यामुळे अनेक जणांचे या तपासणीमुळे धाबे दणाणले. प्रवाशांनी नियमांचं पालन करून आगाराला सहकार्य करावं असं आवाहन विटा आगारामार्फत करण्यात आलं.
नमस्ते, मी वाहतूक निरीक्षक विनायक माळे बोलतोय. सद्य परिस्थिती ST महामंडळामध्ये तपासणीचा कार्यक्रम सुरू आहे. तपासणी पथक घेण्याचा उद्देश हा की STचा हा कायमचाच कार्यक्रम आहे तपासणीचा. लोकांना ज्ञात व्हावं आणि काही जर डुप्लिकेट कार्ड्स वगैरे असतील तर हे तपासणी केली जातात. शिवाय चालक वाहकांना सुद्धा आता सूचना देण्यासंदर्भात सुद्धा ही तपासणी पथक सुरू आहे. तपासणी पथकाचा उद्देश कायमस्वरूपीच राज्य पर्यटन महामंडळाचा असा असतो की कुठल्याही प्रवाशानं बसमधून विनामूल्य विना तिकीट प्रवास करू नये आणि जास्तीत जास्त लोकांनी STतून प्रवास करावा या उद्देशानंच तपासणी पथक कार्यरत असते. सद्य परिस्थितीत आमच्या विटा आगारात सुद्धा कामकाज सुरू आहे, त्यामुळे बस मागे पुढे घेताना चालक वाहकांना त्रास होतोय. या गोष्टीचा सर्व प्रवाशांनी सुद्धा विचार करून आपण बस स्थानकावरती कसे उभे राहावे किंवा आपल्या बस आणलेल्या गाड्या कशा पार्किंग कराव्यात याकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि शक्य होईल तेवढं ST प्रशासनास सहकार्य करावं हीच अपेक्षा. आणि तपासणी पथकाचं काम हे कायमस्वरूपीच केलं जातं. फक्त पावसाळा सुरू होतोय या अनुषंगानं काय सूचना देणे किंबहुना कुणी गैरवापर पासाचा करू नये या उद्देशानं तपासणी पथक आहे. याचा मागचा उद्देश कायमचा राज्य परिवहन महामंडळाचा आहे तोच राहतोय, याच्याबद्दल फारसं काही वेगळं नाही.
या बसमधून प्रवास करणारे जे महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी काय सुविधा आहे? काय?
आता कसं आहे, 75 वर्षाच्या सर्व महिला पुरुषांना आपण मोफत सेवा देतो अमृत ज्येष्ठ नागरिक सेवा अंतर्गत. 65 वर्षाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटाची सोय देतो. शिवाय महिलांना सध्या 50% सेवा देऊन ही वाहतूक सुरू आहे. महिलांना 50% सेवा दिल्यापासून राज्य परिवहन महामंडळाच्या खरोखर बसेसमध्ये महिलांची संख्येची वाढही जास्त झालेली आहे, प्रवास संख्येची वाढ झालेली आहे. त्यामुळे सर्व महिलांचं आणि प्रवास करणाऱ्या सर्वच प्रवाशांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की आपण फक्त बस स्थानकावरती आपलं बस स्थानक आणि स्वतः आपला जीव या सर्व गोष्टीचा विचार करून बस स्थानकावरती ये जा करावी हीच विनंती.
विना तिकीट जे प्रवास करतात त्यांच्यासाठी काय तुम्ही तरतूद केलेली आहे, काय त्यांना काय आहे?
विना तिकीट प्रवास करतो त्याच्याकरता राज्य परिवहन महामंडळाचा दंड असतो, 500 रुपये दंड आहे, जीटी पावती पाडली जाते आणि शक्यतो आता ते प्रमाण फार कमी आहे, अत्यल्प आहे, पण हा अंगीकृत उपक्रम असल्यामुळे तो करावा लागतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.